नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनातून 20 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी दिनांक 2 जुलै 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशनातून 20 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी दिनांक 2 जुलै 2024. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 2 जुलै 2024 रोजी विधानसभेतील महत्त्वपूर्ण कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया अधिवेशनातील ताज्या घडामोडी. तर आता स्पष्टीकरण पाहूया. आता सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर आली. विधानसभेत सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर अगदी गरमागरम चर्चा झाली. जुनी पेन्शन बाबत सरकार केव्हा निर्णय घेणार हा सवाल किंवा प्रश्न काही सदस्यांनी या प्रकरणी उपस्थित केला. त्यावर उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी या प्रकरणी सहानुभूतीपूर्वक निर्णय होईल, कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही अशी त्यांनी त्यांच्या भाषणातून ग्वाही दिली. पाहूया अजितदादा पवार यांची प्रतिक्रिया व खास रिपोर्ट. जुनी पेन्शन सरकारला नवा पर्याय. जुन्या पेन्शनला सरकारचा नवा पर्याय. कर्मचाऱ्याला 10% रक्कम त्याच्या पगारातून भरावी लागेल. सरकार भरणार 14% सरकारच्या तिजोरीतून. पेन्शनचा पर्याय 3 महिन्यात पूर्ण होईल. आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याचा मुद्दा गेल्या अनेक वर्षापासून गाजतोय. कर्मचारी संघटना आणि सरकार यामध्ये वारंवार चर्चा होते, पण चर्चेअंती ठोस निर्णय होत नाही. आणि म्हणूनच सोमवारी विधानसभेत जुन्या पेन्शन योजनेचा मुद्दा तापला. भाजपचे आमदार संजय केळकर आणि जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या साठी सरकार काय प्रयत्न करते आहे याची माहिती द्यावी अशी मागणी त्यांनी केली. त्याचबरोबर काँग्रेसचे बाळासाहेब थोरात आणि भाजपचे आशिष शेलार यांनी या संदर्भात काही मुद्दे उपस्थित केले. राज्यातील शासकीय व निमशासकीय काम करणाऱ्या शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा पर्याय देण्याचा पर्याय पुढील 3 महिन्याच्या आत घेणार असा शब्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिला. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या व शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनचा पर्याय देण्याविषयी सरकार सहमत आहे. अजितदादा पवार यांची प्रतिक्रिया. सरकार या बाबतीत सकारात्मक आहे. रिटायर झालेल्या राज्य सरकारी व निम सरकारी जो कोणता कर्मचारी असेल त्यांचे कुटुंब किंवा त्यांचे आयुष्य नीट राहावे याकरता त्याला पेन्शन मिळाले पाहिजे, याबद्दल कोणाचेही दुमत नाही. नंतर कर्मचारी त्यांच्या पगाराच्या 10% रक्कम स्वतः भरेल आणि सरकार 14% रक्कम भरेल. अशी ती रक्कम वाढत वाढत जाऊन रिटायर होईपर्यंत मोठी रक्कम मिळणार आहे. याबाबत सरकार 3 महिन्याच्या आत त्याबद्दल निर्णय घेईल. दरम्यान जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना च्या बाबतीत पेन्शनचा निर्णय अजून बाकीच आहे. त्याबाबतही प्रस्ताव अर्थमंत्र्यांकडे आलेला आहे. प्रस्ताव आल्यानंतर काही सहानुभूतीपूर्वक निर्णय घेऊ असे आश्वासन अजितदादा पवार यांनी दिले. दरम्यान 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत आलेल्या शिक्षकांना निवृत्ती वेतन देण्याचा असल्याचा मुख्यमंत्र्यांचे नुकतेच स्पष्ट केले आणि त्यांनी त्यांच्या भाषणात 1 नोव्हेंबर 2005 नंतर आणि अगोदरच्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करे असे आश्वासन दिले. परंतु मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आपण त्यांची पाहूया. शिक्षक जे काय 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना देखील पेन्शन लागू केले पाहिजे अशा प्रकारची मागणी होती. त्यावेळी सरकारने सांगितले हे पण आम्ही मान्य करणार, सरकार याबाबत जो काय निर्णय घेणार तो घेणारच, म्हणून तो शब्द दिला, तो शब्द पाळत पाळत सरकार इथपर्यंत आले. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द मुख्यमंत्री पाळेल असा विश्वास कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रतिक्रियेतून अधिवेशन सुरू होण्या अगोदर स्पष्ट माहिती दिली. देशाच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून तत्कालीन केंद्र सरकारने जुनी निवृत्ती वेतन योजना बंद करून नवीन निवृत्ती वेतन योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतरच्या काळात विविध राज्यातील शासकीय अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याची मागणी केली होती. या प्रश्नावर राज्य सरकारने देखील निवृत्ती संधी अधिकाऱ्यांची समिती नेमली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार या प्रश्नावर कधी निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष आहे. कर्मचारी जुन्या पेन्शनची वाट आतुरतेने पाहत आहेत. शासन 3 महिन्याचा अवधी निर्णय घेण्यासाठी वेळ काढू धोरण करत आहे. कुठेतरी कर्मचाऱ्यांना आश्वासन देऊन विधानसभा निवडणूक पूर्वी निर्णय घेऊ असे सांगत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शन बाबत कोणत्याच प्रकारचा ठोस निर्णय अजून सरकारने कोणताही घेतला नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेची आतुरतेने वाट चातक पक्षाप्रमाणे वाट पाहावी लागत आहे. नवनवीन अपडेटसह मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.